भाऊ, आज आपला जन्मदिन आहे आणि जन्मदिनानिमित्त जे आपण राजकीय क्षेत्रातून शिवसेना या पक्षाच्या माध्यमातून जी समाजाचं या ठिकाणी जी समाजकारण या ठिकाणी केलेलं आहे, समाजसेवा केलेली आहे, त्याबद्दल आज जन्मदिनानिमित्त भरभरून प्रेम आज मिळतंय, काय सांगणार?
आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून काम करतो आणि शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे, स समाजकारण आणि राजकारण. राजकारण हे वीस टक्केच करतो आम्ही, परंतु जनतेच्यासाठी नेहमी रस्त्यावर राहावं आणि जनतेसाठी नेहमी झगडत राहण्याचं काम आमचे शिवसैनिक करत असतात. त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहोत आणि शिवसेनेचं एकनिष्ठ राहून या ठिकाणी जनतेच्या प्रती चांगलं काम करण्याचं काम आमचे नेते नेहमी सांगत असतात आणि रस्त्यावर येणाऱ्या रस्त्यावरचे जे कामं आहेत हे शिवसैनिक नेहमी करत असतो आणि भाऊच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पक्षाची सुद्धा माझ्यावरती जबाबदारी असल्यामुळे पक्ष आणि या ठिकाणी आमच्या शेतकरी वर्गासाठी सुद्धा आम्ही अनेक आंदोलनं करतो, रस्त्यावर उतरतो आणि हे काम आम्ही अहोरात्र करत राहू अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि
हो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या ठिकाणी पडघम वाजायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. काही संकल्प वगैरे जन्मदिनी आहे का?
हो, आता यापूर्वी विधानसभा झाल्या, लोकसभा झाल्या, ह्या नेत्यांच्या निवडणुका झाल्या, परंतु आता खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. ज्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, त्या ठिकाणी आज कालच आमचे पक्षप्रमुख जिल्हाप्रमुख जालिंदरजी बुधवत तसेच आमचे नेते प्राध्यापक नरूभाऊ खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सिद्धार्थजी खरात आमदार साहेब मेहकर यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी बुलढाण्याला बाजार समितीमध्ये आमची एक पूर्ण जिल्ह्याची महत्त्वपूर्ण मी मिटिंग त्या ठिकाणी झाली आणि त्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं त्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, एक चाचपणी त्या ठिकाणी उमेदवाराची आम्ही केलेली आहे आणि सर्व ताकदीनिशी आम्ही त्या ठिकाणी निवडणुकाला सामोरे जाणार आहोत. या ठिकाणी आमचे जिल्ह्याचे नेते डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब असतील, राहुलभाऊ बोंद्रे असतील, प्राध्यापक नरूभाऊ खेडेकर असतील, यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीच व्हावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि त्या माध्यमातून आम्ही तशा पद्धतीनं नेते मंडळी बसून त्या ठिकाणी निर्णय घेतील. परंतु आम्ही कार्यकर्ते म्हणून पक्षाचे जे एक तालुका प्रमुख म्हणून माझी तर हीच इच्छा असेल की आमचे जास्तीत जास्त शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा परिषदमध्ये असेल, पंचायत समितीमध्ये असेल, नगरपालिकेमध्ये आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी बसवल्याशिवाय राहणार नाही, निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आमची शक्ती एक वटून एका जुटीनं काम करून आणि पक्षाचे लोक त्या ठिकाणी बसू.